आज खानदेश स्पेशल वांग्याचे भरीत आणि कळण्याची भाकरी बघूया. भरतासाठी सर्वप्रथम वांग्यांना तेल लावून भाजून घेऊया. तेल लावल्यामुळे वांग्याची साल सहज निघते. तोपर्यंत भरतासाठी ठेचा तयार करून घेऊया. चार मिरची थोडे तेल टाकून भाजून घेऊया. हिरवी मिरची, लसूण आणि थोडी कांद्याची पात, चवीपुरते मीठ घालून भरतासाठी ठेचा करून घेऊया. आपली वांगी भाजली जात आहे तोपर्यंत कुचुंबरा करून घेऊया. कुचुंबरा म्हणजे सॅलड. त्यासाठी मेथीची पाने, मुळ्याचा पाला स्वच्छ धुवून पुसून कापून घेऊया. एक चिरलेला टोमॅटो घालूया. दोन लसणाच्या पाकळ्या कुटून घालूया. लसणाची खूप छान चव उतरते सॅलडमध्ये आणि त्याचाच तिखटपणा सॅलडला येतो. कोथिंबीर घालूया आणि चवीपुरते काळे मीठ घालूया. आपले सॅलड तयार आहे. थोडे लिंबू पिळूया. वांगी पण भाजलेली आहे, थंड पण झालेली आहे. त्याची साल काढून भरीत ठेचून घेऊया. पाच ते सहा जाड मिरची मधून कापून त्याला मीठ लावून ठेवलेले आहेत. आधी मिरची तळून घेऊया. मिरची आधी तळून घ्यायची म्हणजे कांद्याची पात जळत नाही आपली. मिरची तळून झाली आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला भरताला फोडणी द्यायची आहे. फोडणीमध्ये मोहरी, जिरे, शेंगदाणे आणि खोबरे गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. नंतर कांद्याची पात घालूया आणि ओवा हाताने छानपैकी चोळून भरतामध्ये घालूया. त्याची चव खूप छान उतरते. धनाजिरा पावडर घालूया, तळलेली मिरची घालूया. आपल्याला मसाला घालायचा नाही आहे भरतामध्ये. कुटलेले भरीत घालूया आणि दोन मिनिट वाफ काढून घेऊया. कोथिंबीर घालूया. आपले झणझणीत भरीत तयार आहे. आता कळण्याची भाकरी बघूया. कळण्याच्या भाकरीसाठी तीन चमचे ज्वारीचे पीठ आणि एक चमचा आपण कळण्याचं पीठ घेतलं आहे. कळण्याचं म्हणजे अख्खे उडीद असतात त्याचं पीठ तयार करून घेतलेले आहे आणि थोडे मीठ आणि गरम पाणी घालून मळून घेऊया. आपल्याला भाकरी थापायची आहे. पाणी सर्व बाजूने लावून घेऊया म्हणजे भाकरी खूप छान फुगते. रेसिपी पूर्ण डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. खालून छान भाजून घेतली की भाकरी छान होते. मग आपली भाकरी टम फुगलेली आहे. यावर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. भरीत, कळण्याची भाकरी, तळलेली मिरची, कांदा, सॅलड आणि सोबत गारेगार मठ्ठा असा आपला खानदेशी बेत तयार आहे. रेसिपी आवडल्यास me_shailamahajan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.